मोफत पिठाची गिरणी योजना अर्ज सुरू झाले. अर्ज प्रक्रिया, पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे पहा. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील महिलांना पिठाच्या गिरणीवर फ्लारमिल शंभर टक्के अनुदान दिले जाणार आहे. या योजनेमुळे ग्रामीण महिलांना कोणतेही मोठे भांडवल न गुंतवता घरबसल्या उत्पन्नाचे साधन उपलब्ध होणार आहे. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली असून त्यासाठीची पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे दिली आहेत. मोफत पिठाची गिरणी योजनेचा उद्देश आणि लाभ. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी प्रोत्साहित करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. उद्देश: ग्रामीण भागातील महिलांना घरबसल्या छोटा व्यवसाय सुरू करण्यास प्रोत्साहन देणे. अनुदान: पिठाच्या गिरणीच्या एकूण किमतीवर शंभर टक्के अनुदान दिले जाईल. याचा अर्थ लाभार्थी महिलेला स्वतःकडून कोणतीही रक्कम भरावी लागणार नाही. लाभाचे स्वरूप: मोफत पिठाची गिरणी. मोफत गिरणी योजनेसाठी आवश्यक पात्रता निकष. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिलेने महत्त्वाच्या अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. या विभागात पात्रता निकष मूळ माहितीमध्ये दिलेले नाहीत. तथापि सर्वसाधारणपणे अशा योजनांसाठी अर्जदाराचे महाराष्ट्रातील रहिवासी असणे, ग्रामीण भागातील असणे आणि उत्पन्नाची अट पूर्ण करणे महत्त्वाचे असते. अर्जासाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे. मोफत पिठाची गिरणी योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. विहित नमुन्यातील मागणी अर्ज, आधार कार्डाची झेरॉक्स प्रत, रेशन कार्ड रॅशन कार्ड, रहिवासी दाखला, डॉमिसाईल सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी एक पूर्णांक वीस शतांश लाखांपर्यंत, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स अनुदान जमा करण्यासाठी, जात प्रमाणपत्र आवश्यक असल्यास, विशेषत अनुसूचित जमातीसाठी, मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D, passport आकाराचा फोटो, प्रतिज्ञापत्र, अंडरटेकिंग. अर्ज करण्याची पद्धत आणि ठिकाण. या योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन ऑफलाईन असणार आहे. एक. अर्ज मिळवणे. तुम्हाला विहित नमुन्यातील अर्ज फॉर्म मिळवावा लागेल. दोन. अर्ज भरणे. अर्जामध्ये तुमचे संपूर्ण नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक, जन्मतारीख, बँक खाते तपशील, I F S C कोडसह इत्यादी सर्व माहिती अचूक भरा. तीन. ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र. अर्जावर ग्रामसेवक किंवा ग्राम विकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र भरून घ्यावे. चार. अर्ज जमा करण्याचे ठिकाण. भरलेला अर्ज आणि सर्व आवश्यक कागदपत्रे जोडून तुम्हाला तुमच्या जिल्हा परिषदेमधील जिल्हा परिषद महिला व बालविकास विभागाकडे जमा करावी लागतील. टीप: या योजनेसाठी जिल्ह्यानुसार अर्ज करण्याची शेवटची तारीख वेगवेगळी असू शकते. त्यामुळे तुमच्या जिल्हा परिषदेशी संपर्क साधून अंतिम मुदत त्वरित तपासा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.